हो, मस्त अशी भाजी झाली सांडग्याची. सांडग्यामध्ये सगळं आधी लसूण, जिरं, मीठ, तिखट घातलेलं असतं, त्यामुळे सांडगे आधीच चवदार असतात. त्यात भाजीत पण आपण थोडंफार मसाला वाटण घातलेलं असतं, मस्त होती भाजी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, हे सांडगेत बघा, आपल्याला सर्वांना सांडगे माहितीच आहेत. याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला बघायची असेल माझ्या चॅनेलवर जाऊन बघू शकता कसे बनवलेत ते सांडगे. आज या सांडग्याची भाजी करणार आहे मी. थोडेसेच घेतलेत बघा, भाजी करणार आहे मी, दाखवते तुम्हाला कशी करते ते. कढई ठेवली, लोखंडी कढई मी नवीनच घेतली. ती कशी स्वच्छ केली ते मी दाखवलेले माझ्या एका व्हिडिओमध्ये, तुम्ही नंतर जाऊन बघा. आधी थोडेसे भाजून घेते सांडगे. लोखंडी कढई बघा छान स्वच्छ केली. सांडगे थोडे मी काय करते, भाजी घालायच्या आधी थोडेसे चांगले भाजून घेते, म्हणजे नंतर जाऊन त्या सांडग्याचा गाळ होत नाही. म्हणजे थोडेसे भाजून घ्यायचे, अगदी थोडासा तेलाचा थेंब टाकून थोडंसं तेल टाकते. बघा असे भाजून घेऊन काढून ठेवते ते मी. बघा छान खमंग सुगंध येतोय त्या सांडग्यांचा. आता हे काढून घेते मी. तेल घालते. जिरं मोहरी घालते बघा. सांडगे करताना पण त्यात मी लसूण, जिरं वगैरे भरपूर छान घातलेले, त्यामुळे ते अजून खमंग होतात. कांदा घालते बघा. टोमॅटो घालते. हे बघा, हे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर सुकं वाटलेलं आहे मी ते. हे कांदा टोमॅटोची पेस्ट आहे. हळद घातली, काश्मीरी मसाला घातला आणि हा आमचा घरातला मसाला. सांडग्यामध्ये पण मी तिखट घातलेले आहे, त्यामुळे त्या बेताचंच घालायचं. सांडगे घालते आता मी त्यात. सांडगे आपण आधी थोडंसं तेल घालून भाजून अशासाठी घेतले की नंतर आपण जेव्हा सांडगे शिजायला घालतो तेव्हा ते मासे अख्खे राहतात, गाळ होत नाही. पाणी गरम करून घेतलं आहे मी यात घालायला, गार नाही घालायचं.
यात मी पाणी घालते, गरम पाणी आहे बघा. आपल्याला कशी करायची सुकी, थोडीशी रश्श्याची सांडग्याची भाजी, त्याप्रमाणे पाणी घालायचं. सांडगे शिजायला पण पाणी लागतंच. अगदी थोडंसं घातलं तर मग ते पूर्ण पाणी शोषून घेतात सांडगे. अजून थोडंसं पाणी घालते, मीठ घालते. सांडग्यात मीठ घातलेलंच आहे, थोडंसं घालते आणि शिजू देते चांगली भाजी शिजू देते. भाजी जरा एकदा मध्ये हलवून बघते. हो, जास्त सुकी पण नाही करायची, जास्त पातळ पण नाही. बघा छान शिजली भाजी. एक 2 मिनटं ठेवते आणि बंद करते. हे बघा, मस्त भाजी झाली सांडग्याची. आपल्या मराठी लोकांना मला तर वाटतं सगळ्यांना माहितीच असेल सांडगे म्हणजे काय, भाजी आवडत असेल. कुणाकुणाला सांडग्याची भाजी आवडते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे सांडग्याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता.